मंचावर हिंगोली लोकसभे हव हिवायतनगरची बुलंद तो सुभाषराजी वनखेडे साहेब हडगाव विधानसभेचे माहितीचे लोकप्रिय उमेदवार बाबुरावजी पाटील कोहळीकर मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि सभेस उपस्थित असलेल्या बांधवांनो आता मी भाषणाला उभं टाकलो आणि मागून आवाज आला की पाच वर्षापूर्वीच्या सभेमध्ये जो डायलॉग मारला होता तुम्ही सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है देखना ये है कि जोर कितना बाजू कातिल में है आज या मंचावर बोलत असताना मला एकच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आपण दर पाच वर्षांनी निवडणूक येते आणि मतदान करतो ही पहिली निवडणूक मी पाहतो आहे की जी विकासाच्या मुद्द्यावर नाही चालत आहे कोणी विचारलं विचार का इथल्या मुस्लिम बांधवांना माझी विनंती आहे की तुम्ही कधी माधवराव पाटलांना ज्यांना तुम्ही मतं दिली त्यांना विचारलंय का की तुम्ही पाच वर्षात तुमच्या समाजासाठी काय केलं हे ईदगाच प्रकरण आहे माझ्याजवळ हिमाचलच मुस्लिम बांधवांना मला दाखवायचं हे ईदगाच प्रकरण सत्तेचाळीस लाख नव्वद हजार रुपयाचा भ्रष्टाचार माधवराव पाटलांच्या माणसानं तिथं केला ईदगा ईदगा तुमच्यासाठी पवित्र आहे की नाही मग तुमच्या जर पवित्र स्थानावर एकच काम दोनना दाखवून त्याचा जर बिल माधवराव पाटलांनी मोठी केलेली फिळावर फिळावर उचलते आणि तरीही मुस्लिम समाज त्यांना मतदान करतो याचा अर्थ तुमच्या धर्मावर आहे की नाही हा तुम्ही तुम्हाला प्रश्न विचारा आम्हाला असा आमचा धर्म प्रिय तुम्हाला तुमचा धर्म प्रिय जर असेल तर या गोष्टीचा खुलासा होणं अत्यंत गरजेचा आहे गुन्हा दाखल झालेला आहे याच्यामध्ये ही पेपर आहेत माझ्याजवळ कुणाला तुम्हाला पाहायची असतील तर ही पहिली निवडणूक मी आता जसं म्हणलो की पहिली निवडणूक मी पाहतो आहे तिची तर विकासाचा मुद्दा नाही परवा दोन दिवसापूर्वी शुक्रवारी इथं महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री अमित देशमुख यांची सभा झाली जिल्हा परिषदच्या मैदानावर त्या सभेमध्ये खासदार आणि आमदार दोघे काय बोलले आपण जर ऐकलं असेल सिकंदर काय म्हणले आणि आमदार तुम्ही जर ऐकलं असेल तर त्यांनी मी आम्ही काय विकास केला हे मुद्दे मांडले नाही मागचे पाच वर्ष माधवराव पाटील आमदार त्याच्या आधी नागेश पाटील आमदार त्याच्या आधी माधवराव पाटील आमदार म्हणजे हे दोघं मिळून पंधरा वर्ष आमदार मग यांनी जेव्हा भाषण करायला उठतो तेव्हा पंधरा वर्षात काय केलं याचा लेखा जोखा जनतेसमोर मांडायला पाहिजे मांडला का त्यांनी सांगितलं का त्यांनी जनतेला की आम्ही पंधरा वर्षात काय काय कामं केली किती विकासाची कामं केली का सांगितलं नाही त्यांचा एकमेव कदम कोहली काय आहोत कोळीकरांनी किवळीकरांनी पत्केवारी घेतली बाबुराव कोळीकरांनी हे केलं बाबुराव कोळीकरांनी हे केलं तुम्ही सत्तेत तुम्ही आह ना बाबुराव कदम सत्तेत आहेत का ते आमदार आहेत का पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत आणि अजून एक महत्वाची गोष्ट जी तुम्ही पेपर मध्ये वाचली असेल कालच्या पेपर मध्ये वाचली असेल कालच्या सोशल मीडियावर वाचली असेल नागेश पाटील खासदार नागेश पाटील यांनी टीका करताना सांगितलं की बाबुराव कदम कोळीकर यांनी तीनशे कोटी रुपयाची विकास कामं केली आणि त्याच्यात टक्केवारी घेतली आता टक्केवारीचा विषय बाजूला ठेवा त्यांना टीका करायची होती म्हणून टक्केवारी शब्द वापरला परंतु याच्यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट की त्यांनी कबूल के केलं की बाबूराव कदम कोळीकरांनी तीनशे कोटीची विकास काम केली मग तुम्ही सांगा <laughs> ना तुम्ही स्वतःहून कबूल करता कि निका? की बाबुराव कदम यांनी तीनशे कोटीची विकास काम केली तुम्ही काय छक मारली तुम्ही काय विकास नाही तुम्ही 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 खासदार काय केलं तुम्ही काय केलं का आता आमच्याजवळ सगळी सगळी यादीच बाबुरावजी त्यांच्या भाषणामध्ये दाखवतील कि त्यांनी शहरासाठी किती निधी आणला आम्ही बोलत नाही ही माझ्याजवळ कागदा आहे इथल्या जनतेला चांगलं माहित आहे की बोलतो जेव्हा हातात रूप असेल तेव्हाच बोलतो आणि पुन्हा एकदा मला मुस्लिम बांधवांना प्रश्न करायचाच आहे की खरंच आपण आपली धर्मावर श्रद्धा किती आहे श्रद्धा असेल आम्हाला असेल मतदान करू नका आम्ही विकास काम दाखवतो छाती टोपांना दाखवतो एक अजून आश्वासन देतो पौरा कदम निवडून येणारच आहेत त्याच्यात मध्ये काही शंका नाही काही नाही पंचवीस हजारापेक्षा जास्त मतांना विजय होणार आहे या विधानसभेमध्ये परंतु विजय झाल्यानंतर सुद्धा आमच्या अंगात मस्ती येणार नाही ना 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 या शहराच्या शांततेला कुठेही गालबोट लागणार नाही कुठेही ना ना ना। हिंदू मुस्लिम प्रग होणार नाही कुठे ना ना ना। हिंदू मुस्लिम वातावरण खराब होणार नाही ना ना। तुम्हाला माहित असेल शांतता कमिटीच्या मीटिंग मध्ये मी काय बोललो जी मंडळी असेल त्यांना माहित असेल की आम्ही याच गावच्या बाबरीन याच गावच्या बोरी तुम्हाला सुद्धा याच गावात राहायचं आहे आम्हाला सुद्धा याच गावात राहायचं आहे त्यामुळे राहू सलोख्यानं राहू परंतु या उपालही जर तुम्हाला अशा गद्दारांना अशा भ्रष्टाचारांना मतदान करायचं असेल तर मग मी एकच म्हणू शकतो की अल्ला तुमको पक्ष दे दुसरं काय म्हणू शकतो आम्ही तुम्ही विचारा आम्हाला मतदान करायचं नसेल तर नका करू दुसरं कुणालाही करा त्याला मतदान करून जर वाया घालायचं असेल तर त्याला काय मतदान करता हा माझा प्रश्न आहे मुस्लिम दुसरा कोण आम्हाला करायचा असेल अरे आम्हालाच तुमच्याजवळ एवढी विकासाची आणली मग हक्क आहे आमचा मतदान मागतो हक्क आहे आमचा आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की गांभीर्याने विचार करा वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला गांभीर्याने विचार करा आपल्याला आपण विधानसभेची निवडणूक लढवतो आपल्या, आपल्या मतदारसंघामध्ये विकास कामं व्हावीत लोकांची नागरिकांची कामं व्हावीत यासाठी नगरपालिकेमध्ये किती भ्रष्टाचार आहे हे मी सांगायची गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी तेच बोललो होतो आजही तेच बोलतो की भ्रष्टाचाराची गंगा यांनी तयार करून ठेवलेली आहे आज माधवराव पाटील जवळगावकर असो की नागेश पाटील आष्टीकर असो यांच्याजवळ दाखवण्यासारखं काम नाही आहे त्यामुळं का आजपासून किंवा कालपासूनच त्यांनी फक्त आणि फक्त पैसा वाटायला सुरुवात केलेली आहे दुसरी एक धोक्याची गोष्ट मी इथं या जनतेला निदर्शनास आणून देऊ इच्छितो की चुकूनही चुकू नाही अक्षात घ्या बाबुराव कदम तर निवडून येणारच त्याच्यात काही वादच नाही माधवराव पाटील निवडून आले ज्यांनी पाच वर्ष तुम्हाला कधी तोंड दाखवलं असा व्यक्ती जर चुकून निवडून आला तर गुर्मी एवढी वाढेल की त्याच्या मनात शंका निर्माण होईल की पैसा फेको तमाशा देखो पैसे के बल पे चुन के आता हूं पब्लिक को पूछने की क्या जरूरत है कौन पब्लिक काय की पब्लिक टेबल डालूंगा वोट विकत लुंगा और चून के आऊंगा पांच वर्ष पुनः तुम्हारा तोड़ दाखना नहीं त्याच्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला गांभीर्याने विचार करा आणि बाबूराव कदम कोहळीकर यांच्या धनुष्यमान या निशाणी समोरच बटन दाबान त्यांना विधानसभेत पाठवा एवढी त्या प्रसंगी विनंती करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर हदगाव शिवसेनेचे उमेदवार बाबूरावजी कदम कोहळीकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी दादा गिरबिडे यांना आपल्या काँग्रेसमधून शिवसेनेत ते प्रवेश करत आहेत आदरणीय वाटेड साहेबांना सुद्धा विनंती करतो त्यांनी या ठिकाणी पप्पू दादा यांना पक्षप्रवेश द्यावा तसेच पिंटू सोनुने यांचा या ठिकाणी पक्ष प्रवेश झालेला आहे यानंतर शिवसेना महायुतीचे उमेदवार आपल्या सर्वांच्या मुखात ज्यांचं सदैव नाव असतं आरोग्य दूत म्हणून ज्यांची ओळख आहे असे लोकनेते आदरणीय बाबूरावजी कदम कोहळीकर साहेबांना मी विनंती करतो की आपण या सभेला संबोधित करावं बाबूरावजी कदम साहेब तू <laughs> शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महात्मा ज्योतिराव फुले संत बसवेश्वर महाराज संत शिवालाल महाराज भगवान बिरसा मुंडा सर्व महाराष्ट्रातील संत मंतांना नतमस्तक होतो ज्यांचा आज स्मृती दिन आहे आमचे दैवत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो मंचावरील आमचे नेते माजी खासदार सुभाषरावजी वानखेडे साहेब व वा महायुतीचे सर्व पदाधिकारी बंधू आणि चौऱ्याऐंशी हातगाव विधानसभेच्या प्रचारात उद्याचा दिवस आहे चौकातून मी आपणाला आपण पन्नास वर्ष